Raver मतदारसंघात विकास झालाय का?
आहे.
अनेक चर्चा आता सुरू आहेत, खासदार बऱ्याच वेळा फिरल्या नाही, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं तुम्ही तिथे येऊन हा इंटरव्ह्यू घेतला आणि जे उमेदवार आहेत,
नाही, पण तुम्हाला काय वाटतं? पण तुम्ही मतदार आहेत तिथल्या, तर तुम्हाला झालाय का विकास खरंच रावेर मतदारसंघात? खासदार फिरले का?
हे बघा, आता मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही हे करणार, पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही भेट. काय होऊ शकतं आणि काय नाही होऊ शकत हे मी भविष्य भविष्य नाही सांगू शकणार ना.
भेटीसाठी भेटीसाठी म्हणलं मी.
आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पवार साहेबांची भेट घ्यायला आलो.
नाही, पण भेटीसाठी ते तुमच्याकडे येणार का? म्हणजे आलेत का किंवा येतील असं वाटतं तुम्हाला? भेट हा
प्रचाराच्या दरम्यान ते तुमच्याकडे येतील का? एक मतदारांची भेट घेण्यासाठी एक असं येतील असं वाटतं.
त्याचं उत्तर त्या देऊ शकतील. त्या येतील की नाही हे मी कसं सांगणार?
नाही, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुमची भेट.
काही आज दिल्लीमध्ये सातत्यानं महायुतीच्या बैठका होत आहेत. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांना सारखं सातत्यानं दिल्लीमध्ये जावं लागतंय. महायुतीमध्ये ताळमेळ नाही, जागा वाटपासाठी सुद्धा दिल्लीत जावं लागतं किंवा चर्चा करायला दिल्लीत जावं लागतं.
जे चित्र दिसतंय आज महाराष्ट्राला ते तसंच आहे की त्यांच्याकडे महायुतीमध्ये प्रचंड अशी तारांबळ उडताना दिसतंय. प्रत्येक जागेसाठी त्यांना सारखं दिल्ली जावं लागतंय. म्हणजे इथल्या नेतृत्वाकडे पण ते अधिकार ठेवलेले नाहीयेत असंच दिसतंय. आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रत्येक नेता आज दिल्ली गाठतोय अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात बघायला मिळते.
बारामतीमध्ये काय चित्र असणार आहे? कारण की तिथं सुद्धा मोठी लढत आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार त्या ठिकाणी उमेदवार असणार आहेत. महायुतीकडून मोठी ता- ताकद आहे त्या ठिकाणी लावली जाते. सुप्रियाताईंसाठी कशा पद्धतीचा हा विजय असणार आहे आणि एकूणच तुमच्यासाठी सुद्धा?
गेले अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांनी बारामतीमध्ये काम केलेलं आहे. आज बारामती मधील जे काही सगळी लोक आहेत ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय सुप्रियाताई सुळे देखील तिकडे निवडून आलेले आहेत. आणि फक्त निवडून नाही तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने हे सिद्ध केलेत की त्या संसद रत्न पुरस्काराच्या देखील मानकरी ठरल्या आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की एक महिला नेतृत्व ज्या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव मिळवलंय, त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलंय. आणि आज देखील त्या ज्या धडाडीने तळागाळापर्यंत लोकांच्या संपर्कात आहेत त्या संपर्काचा त्यांना नक्की फायदा होणार आहे. आणि आमचा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे या प्रचंड मतांनी निवडून येतील, आम्हाला
भाजपचे
रावेर रावेर रावेर.
प्रत्येकाला विश्वास आहे.
बारामतीमध्ये सुनेत्रा पवार, भाजपनं सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यायचं असं ठरवलं असं दिसतंय. दुसरीकडं तुमच्या घरामध्येच उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणजे जाणून बुजून दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला रोखण्यासाठी घरातून उमेदवारी दिली गेली असं तुम्हाला वाटतं?
भारतीय जनता पार्टीचा आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेच.
त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येका पक्षापक्षामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच आहे. पहिले शिवसेना फोडली, नंतर आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय. त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे. पण मतदार राजे हुशार आहेत, त्यांना प्रत्येकाला याची जाण आहे की आज रोजी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण चाललंय ते लोकशाहीला किती घातक आहे हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी सगळे मतदार लोक उभे राहतील हा मला विश्वास आहे.
पण रावेर मतदारसंघात विकास झालाय का? अनेक चर्चा आता सुरू आहेत, खासदार बऱ्याच वेळा फिरल्या नाही, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं तुम्ही तिथे येऊन हा इंटरव्ह्यू घेतला आणि जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे तुम्ही इंटरव्ह्यू घेतला तर चांगलं होईल ना.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुम्ही पण मतदार आहे तिथलं, झालाय का? नाही, पण तुम्ही मतदार आहे तिथल्या, तर तुम्हाला झालाय का विकास खरंच रावेर मतदारसंघात? खासदार फिरले का?
हे बघा, आता मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही हे करणार, पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही मी बोलण्यापेक्षा तिथे येऊन तुम्ही मतदारांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देऊ शकतील की तिथे विकास झालाय, कोणाचं समाधान आहे किंवा कोणाचं समाधान नाही.
एक मतदार म्हणून तुम्ही काय सांगा?
तुम्हाला वाटतंय का विकास झालाय मतदार म्हणून?
मतदार म्हणून काय वाटतं? मतदार म्हणून
मतदार म्हणून मला काय करायचंय ते मी मतपेटीतून आमचं दिसेलच की.
नाही नाही मतदार म्हणून काय वाटतं, विकास झालाय की नाही झालाय?
मी सांगते ना, पण मी तुम्हाला सांगणार नाही. तुम्ही माझ्या मतदारसंघात या, मग मी तुम्हाला तिथे प्रॅक्टिकली दाखवेल जे काय बोलायचं.
एकनाथ एकनाथ खडसे जे आहेत,
मतदार झालाय.
माझ्या मतदारसंघात आल्यावर नक्की सांगेल.
ताई, एकनाथ खडसे जे आहेत,
त्याच्यासाठी तुम्हाला तिकडे यायचंय. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, माझ्या मतदारसंघात तिकडे या आणि विकास झालाय की नाही झालाय हा तुम्ही नक्की बघायला या.
ताई, एक
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.